Majha Solapur news channel.
जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महिला आघाडीच्या वतीने सामाजिक व विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सावित्रीच्या लेकी सन्मान सोहळा शहराध्यक्ष माननीय श्री सुधीरजी खरटमल साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व डॉक्टर नेहा रोडा, दयानंद महाविद्यालयाच्या प्राचार्य कीर्ती पांडे, मनोरमा बँकेचे चेअरमन शोभा मोरे, माजी महापौर नलिनी चंदिले, महिला अध्यक्ष सुनीता रोटे, प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार, माजी नगरसेविका संजीवनी कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी शहराध्यक्ष खरटमल यांनी महिलांनी आपले कर्तृत्व सिद्ध करावे, तसेच शरद पवार साहेबांमुळे पहिल्यांदा महिला आरक्षण धोरण महाराष्ट्राने देशाला दिले असे सांगितले. यावेळी दयानंद कॉलेजच्या प्राचार्य कीर्ती पांडे मॅडम यांनी महिलांनी जिद्दीनं काम करावं, वेगवेगळे ध्येय डोळ्यांसमोर ठेवून आपल्या क्षेत्रात काम करावे असा सल्ला दिला. तर डॉक्टर नेहासिंह रोडा यांनी आरोग्याविषयी महिलांच्या समोर विचार मांडले. तसेच मनोरमा बँकेचे चेअरमन शोभा मोरे यांनी महिलांना आर्थिक पद्धतीने काटकसरीने बचत गटाच्या माध्यमातून योग्य त्या सूचना, योग्य ते धोरण राखण्याबाबत सांगितले. यावेळी सर्व उपस्थित महिलांचे फेटा, शाल व पुष्पहार देऊन शहराध्यक्ष सुधीर खरटमल व इतर मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी गौरा कोरे, रेखा सपाटे, राजश्री कोडमूर, संगीता इंगळे, सुलोचना बनसोडे, कविता औरसंग, लक्ष्मीबाई पेंगड्याल, गीता बास्की, प्रमिला बिराजदार, इंदुमती भोसले, माधुरी गायकवाड, सुरेश कुंभार, प्राध्यापक राहुल बोळकोटे, सुनील इंगळे, द्वारकाप्रसाद तावणिया, ज्ञानेश्वर सोनवणे, अनिस शेख, मल्हार शिंदे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.